नागरिकांनो, आत्ता तरी जागे व्हा आणि आपल्या भविष्याचा विचार करा. निवडणुकीचं वारं वाहू लागलं आहे. त्या वाऱ्यामध्ये बसेस, ट्रेन या देवदर्शनासाठी धावू लागले आहे. 1,500, 2,000, 5,000, 10,000 रुपयामध्ये आपलं मतं विकत घेतले जात आहे. हे दृश्य आहे पुण्यासारख्या शहरातील खडकी रेल्वे स्टेशनवरील. आज जवळपास 5 ते 10 हजार महिला या उज्जैनच्या दिशेने चालल्या आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात हा खर्च कोण करत आहे? हा पैसा कुणाच्या खिशातून येत आहे? यावर आज कोणीही प्रश्न विचारायला तयार नाही. एका बाजूला तरुणांना नोकऱ्या नाही, कामगारांच्या हाताला काम नाही, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव नाही, यावर कोणीही प्रश्न विचारायला तयार नाही. मात्र फक्त आपल्या आणि फक्त आपल्या आनंदासाठी आपण जगतो आहेत. आज आपल्याला फिरवत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पण आपण त्यांच्या भोवती फिरत असणार आहोत. याचा आजच्या तरुणांनी, युवकांनी, महिलांनी आणि नागरिकांनी विचार करा. आपलं भविष्य आपल्यालाच घडवायचं आहे.